जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडकी बहीण योजना पुढे चालू राहणार की बंद होणार याचा निर्णय या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत होणार आहे. जर राज्यात महायुतीची सत्ता आली तरच लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे आणि जर दुर्दैवाने सत्ता आली नाही तर मात्र लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. राज्यात आता विधानसभा निवडणुका पार पडल्या. आता सर्व राज्याचं लक्ष लागतंय ते फक्त एका गोष्टीकडे, ते म्हणजे निवडणुकीचा निकाल. सर्वांना जाणून घ्यायचं आहे राज्यात कोण येणार. चला तर मग आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा एक्झिट पोल दोन हजार चोवीसची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, महाराष्ट्र ए I exit पोलनुसार राज्यात कोणालाही स्पष्ट बहुमत मिळणार नाही. एकशे पंचेचाळीस जागांचं बहुमत असतं, त्यामुळे या एक्झिट पोलनुसार महायुती आणि महाविकास आघाडी दोघींना बहुमताचा आकडा गाठता येणार नाही असं सांगण्यात आलं आहे. पण तरीही या विधानसभा निवडणुकीत महायुतीचं पारडं जरा जड असल्याचं बोललं जात आहे. जर महायुतीला ठाणे आणि विदर्भात जास्त जागा मिळाल्या तर हे दोन मतदारसंघ निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे जर बीजेपी सत्तेत आली तर माझी लाडकी बहीण योजना पुढे अजून सुरू राहणार आहे आणि निवडणुकीपूर्वी हप्ता वाढवण्याचं जे वचन दिलं होतं ते देखील पूर्ण करून महिलांना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.